प्रस्तुत लेक्चर महाराष्ट्र लोकसेवा आयोग, राज्य लोकसेवा आयोग, त्याचबरोबर सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षा जसे की पोलीस भरती, सरळ सेवा, ग्रामसेवक, तलाठी, त्याचबरोबर तहसीलदार, B D O, P S I, D Y S P, मुख्य कार्यकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासारख्या महत्त्वाच्या पदांना हे लेक्चर अत्यंत उपयोगी आहे. तर आपण बघणार आहोत लोकसभेचे प्रभारी अध्यक्ष यांची नेमणूक कशी होते, त्याचबरोबर यांच्यावर काय जबाबदारी असतात. ठीक आहे, तर आपण ते महत्त्वाच्या लेक्चरला सुरुवात करणार आहोत. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची कंटेंट आणि क्वालिटीयुक्त माहिती मिळत राहील. ठीक आहे, तर बघूया. हे बघा, लोकसभेचे प्रभारी अध्यक्ष, ठीक आहे, याची नेमणूक कशी आणि जबाबदारी कशी होते आपण एक प्रूफसहित, मी तुम्हाला मनानं काहीही सांगत नाही आहे, मी तुम्हाला प्रूफसहित सांगत आहे. ठीक आहे, नवी दिल्ली ओडिशातील कटक लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे ज्येष्ठ खासदार भर्तृहरी महताब यांची अठराव्या लोकसभेचे प्रभारी लोकसभा अध्यक्ष प्रोटेम स्पीकर म्हणून नियुक्ती करण्यात आली. दोन हजार चोवीसची तुम्हाला मी चालू घडामोडी, चालू घडामोडी म्हणजेच महत्त्वाची मग पॉलिटिक्सशी रिलेटेड बातमी आहे. ठीक आहे, सध्याचा सांगत आहे. ठीक आहे, म्हणून नियुक्ती करण्यात आली. मात्र ही नियुक्ती कशी व कोण करते? ठीक आहे, तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, प्रभावी अध्यक्षांकडे नेमलेल्या नेमक्या कोणत्या जबाबदाऱ्या असतात त्यांच्याकडे? ठीक आहे, व असे प्रश्न अनेकांना पडले असतील तर आपण त्या तुमच्या प्रश्नाचं निराकरण या लेक्चरच्या माध्यमातून करूया. ठीक आहे, तर नियुक्तीची प्रति प्रक्रिया नेमकी काय आहे ते आपण बघूया. ठीक आहे, तुम्हाला जर काही समजलं नाही तर मी तुम्हाला नक्की त्या ठिकाणी सांगण्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, निवडून आलेल्या खासदारांची नवीन लोकसभा स्थापन होते. ठीक आहे, या नवीन लोकसभेच्या अध्यक्षांना निवडीपूर्वी प्रभारी अध्यक्ष निवडला जातो. हे जे बघा निवडून आलेले खासदार असतात, ठीक आहे, त्यांची एक नवीन लोकसभा स्थापन होते. ठीक आहे, आणि त्यांच्या निवडीपूर्वी एक प्रभारी अध्यक्ष म्हणून निवडतात. ठीक आहे, दुसरं बघा, संसदीय परंपरेनुसार संसदीय परंपरेनुसार प्रभारी अध्यक्षांच्या नियुक्तीमुळे सर्वात ज्येष्ठ लोकसभा सदस्याला स्थान मिळते. म्हणजे अशी परंपरा संसदेमध्ये की जे प्रभारी अध्यक्ष असतात त्यांच्या नियुक्तीमुळे सर्वात ज्येष्ठ लोकसभा सदस्याला मानले जाते. म्हणजे जो ज्यांचे वय सर्वात जास्त आहे या वयोवृद्ध व्यक्तीला या ठिकाणी मान मिळतो. ठीक आहे, हे बघा, ज्येष्ठ खासदार व सत्ताधारी पक्ष किंवा विरोधी पक्षात असू शकतो, तो कोणत्याही पक्षात असू शकतो. ठीक आहे, सत्ताधारी किंवा विरोधी. सत्ताधारी पक्ष संसदीय कामकाज मंत्रालयामार्फत प्रभारी अध्यक्षांचे नाव राष्ट्रपतीकडे पाठवतो. काय म्हटलं मी? सत्ताधारी पक्ष कामकाज मंत्रालयामार्फत प्रभारी प्रभारी अध्यक्षांचे नाव राष्ट्रपतीकडे पाठवले जाते. ठीक आहे, तर आता आपण बघूया प्रभारी अध्यक्षांचे मुख्य काम काय असते व प्रोटेम शब्द कुठून आला. तर हे बघा, या ठिकाणी आपण बघूया.
प्रभारी अध्यक्षांचे मुख्य काम काय असते बघा, हे बघा, प्रभारी अध्यक्ष खासदारांना शपथ देतात, बरोबर. व यानंतर प्रोटेम स्पीकर यांच्या अध्यक्षतेखाली सर्व लोकसभा सदस्य शपथ घेतात. ठीक आहे. नंतर सर्व सर सर्व शपथ घेतल्यानंतर लोकसभेला अध्यक्षाची निवड केली जाते लोकसभेमध्ये. ठीक आहे, म्हणजे शपथ देण्याचं काम या ठिकाणी केले जाते. ठीक आहे, तर आता आपण बघूया हा शब्द कुठून आला, प्रोटेम हा शब्द कुठून आला. प्रोटेम हे लॅटिन शब्द प्रो म्हणजे टेम्पोरचे लहान स्वरूप आहे. हे बघा, लॅटिन हा शब्द खूप म्हणजे फेमस आहे, ठीक आहे. बऱ्याचशा प्रश्नाचं उत्तर लॅटिन सुद्धा हे आहे. ठीक आहे, मी बऱ्याच वेळा बघितलेलं आहे. ज्याचा अर्थ काही काळासाठी असा होतो. प्रोटेम म्हणजे प्रभारी आपण मराठीत म्हणतो, मराठी प्रभारी म्हणतो, प्रोटेम म्हणजे काही काळासाठी असतो. लोकसभेच्या नवीन अध्यक्षांची नियुक्ती होईपर्यंत प्रभारी अध्यक्ष प्रोटेम स्पीकरची नियुक्ती केली जाते. जोपर्यंत नवीन स्पीकर येत नाही तोपर्यंत त्याची नियुक्ती केली जाते या ठिकाणी. हे बघा, ते बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे तीन प्रभारी अध्यक्ष बनले होते. ठीक आहे, आता हे बघा, देशात स्वातंत्र्य मिळाल्यापासून आतापर्यंत सर्व लोकसभेतील अध्यक्षांची निवड एकमताने होत असली आहे. दुसरी विशेष बाब म्हणजे यापूर्वी प्रभारी अध्यक्ष म्हणून नियुक्त झालेल्या गणेश वासुदेव मावळणकर, हुकुम सिंग आणि सोमनाथ चॅटर्जी यांची पुढे लोकसभा. तर बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सोमनाथ चॅटर्जी, मावळणकर, हुकुम सिंग आणि सोमनाथ चॅटर्जी यांची हे तीन प्रभारी अध्यक्ष बनलेले गेले याच्या आधी. हे परीक्षेत तुम्हाला विचारू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे, आणि बेल आयकॉन आहे, बेल आयकॉन ओपन करा, जेणेकरून तुमचा एकही कंटेंट मिस होणार नाही. ठीक आहे. आणि अशा प्रकारचे जे परीक्षेउपयुक्त कंटेंट जे M P S C, U P S C, सरळ सेवा, राज्यसेवा यासारख्या परीक्षांना उपयुक्त कंटेंट मी घेत असतो, जेणेकरून तुमचा फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.